नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. आजची रेसिपी कमी साहित्यातली, साधी, सोपी आणि झटपट होणारी अशी रवा खोबऱ्याची वडी. साहित्यामध्ये पाववाटी रवा घेतला आहे. रवा एकदम बारीक घ्यायचा, झिरो नंबरचा. दोन वाटी ओलं खोबरं घ्या, एक वाटी साखर आहे, तूप घेतलं आहे, बदामचे काप आहेत. हे बघा, ही टुटी फ्रुटी आहे, त्याचे बारीक काप करून घेतले आणि वेलची जायफळची पूड आहे. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेत तरी चालेल. तर आता गॅस पेटवला आहे, पॅन गरम करून त्यामध्ये दोन चमचे तूप टाका. तूप वितळले, त्यामध्ये पाववाटी बारीक रवा टाकते. रवा जर तुमच्याकडे जाड असेल तर तो मिक्सरला लावून बारीक करू शकता. रवा मध्यम ते मंद आचेवर दहा मिनटं चांगला परतून घ्या. दोन वाटी ओलं खोबरं टाका. खोबऱ्याचा चव एकदम बारीक आला पाहिजे, किसतानाच एकदम बारीक किसायचं. तर आता खोबरं आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्या. मंद ते मध्यम आचेवर असा परतून घ्यायचा. रवा छान आपण परतला आहे, त्यामुळे जास्त वेळ परतायची गरज नाही. पाच मिनटं चांगलं परतून घ्या. खोबरं पण आता ड्राय झालं आहे. अर्धी वाटी दूध टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. दुधामुळे ओलसरपणा येईल आणि रवा पण छान फुलेल. आता गॅस मंद आचेवरच ठेवा आणि पाच मिनटं चांगलं मिक्स करून घ्या. व्यवस्थित परतून घ्या. त्यामध्ये एक वाटी साखर टाका. तुम्हाला थोडं गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित मिक्स झाले, पण अजून रवा थोडासा अजून फुलला पाहिजे, म्हणून त्यामध्ये मी अजून पाव वाटी दूध टाकते. एकाच वेळेला दूध न टाकता सुरुवातीला अर्धा वाटी आणि आत्ता पाव वाटी असं एकूण पाऊण वाटी दूध लागलं. आता हा व्यवस्थित मिश्रणाचा गोळा पॅनपासून सुटायला लागला की त्यामध्ये बारीक केलेली टुटी फ्रुटी टाका. टुटी फ्रुटीच्या ऐवजी ड्रायफ्रूटचा वापर केला तरी चालेल. मस्तपैकी पॅनपासून गोळा आता एकत्र झाला आहे आणि आतला रवा पण एकदम फुललेला आहे. तर गॅस घालवायचा. एक चमचा स्वादासाठी वेलची जायफळची पूड टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. प्लेटला थोडंसं तूप लावा आणि त्यावर हा मिश्रणाचा गोळा थापून घ्या. थाळीमध्ये असं व्यवस्थित थापून झाल्यावर मी टुटी फ्रुटी लावली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावले तरी चालतील. असं अलगदपणे थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे हे टुटी फ्रुटी पडणार नाहीत. डायमंड शेपमध्ये इथे कटिंग केलं आहे आणि थंड करायला ठेवा. त्यावर हे बदामचे काप लावलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सजावट करा. थंड झाल्यावर अशा वड्या सोडवून घ्यायच्या.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खोबरावडीची लिंक देते, तीसुद्धा तुम्ही ट्राय करा. रवा खोबऱ्याची वडी तयार झाली आहे की नाही झटपट पटकन होणारी कमी साहित्यातली. तर नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. मधुज किचनच्या अशाच छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.